Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक बारा सध्या प्रचंड चर्चेत येत आहे, तो म्हणजे मनसे पुरस्कृत उमेदवार सौ आयेशा सलमान आगा यांच्या उमेदवारीमुळे. एम बी ए शिक्षण झालेल्या या महिला उमेदवाराने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्यांच्या मागे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही की कोणते सत्तास्थान नाही, पण तरीही त्या प्रस्थापितांच्या विरोधात निवडणूक मैदानात उतरले आहेत. कारण प्रभाग क्रमांक बारामध्ये कोणताही विकास झाला नाही. हराळे मळ्यात जाण्यासाठी रस्ताही मोठा नाही. भविष्यात वस्तीवरील लोकसंख्या वाढली तर पंधरा फूट रस्त्याने जायचे कसे, हा मोठा प्रश्न आहे. अपक्ष उमेदवारी लढवताना त्यांनी प्रचंड जिद्द दाखवली आहे. सगळे उमेदवार घर टू घर प्रचार करताना आपले चिन्ह घेऊन लढत असताना प्रशासनाने अपक्षांना चिन्हच दिले नाही. सव्वीस तारखेला चिन्ह वाटप ठेवले आहे, त्यामुळे चिन्ह मिळणार कधी आणि चार दिवसात ते मतदारापर्यंत पोहोचणार कधी? असे असतानाही या प्रचंड जिद्दी आणि प्रभागासाठी काहीतरी करायचेच या भावनेने मैदानात उतरलेल्या सौ आयेशा सलमान आगा यांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. मतदारापर्यंत जाऊन प्रभागाच्या अडचणी आणि मी काय करणार हे सांगत त्यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. पाहूयात काय म्हणाल्यात त्या. बोला.
नमस्कार, अ, माझं नाव आयशा सलमान आगा. मी प्रभाग क्रमांक बारामधून अ, अपक्ष उमेदवारी अ, निवडणूक मैदानात उतरत आहे. अ, माझे शिक्षण एम बी ए पूर्ण आहे. या प्रभागामध्ये निवडून दिलेले नगरसेवक अ, निवडणुकीनंतर परत पाच वर्ष कधीच फिरकत नाहीत या प्रभागात. या प्रभागामध्ये अ, तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर कॅमेरा फिरून बघा, गटारीचे व्यवस्थापन बिलकुल कुठेच दिसणार नाही. हराळेमळा, अ, त्यानंतर बर्फाच्या फॅक्टरीचा मागचा एरिया, अ, बर्वे वस्ती, तसेच अ, जो विवेकानंद नगरचा काहीसा भाग, याच्यामध्ये गटारीचे व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे. त्यानंतर बघितलं स्ट्रीट लाईट, ते पण व्यवस्थित कुठल्याच एरियामध्ये तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की नगरसेवकांना निवडणुकीपुरताच हा क्षेत्र, हा प्रभाग दिसतो, त्यानंतर हे कधीच फिरकत नाही या एरियामध्ये.
अ, महिलांचे बरेच समस्या आहेत, अ, त्यासाठी मी या निवडणुकीमध्ये उतर उतरली आहे. बाकीचे उमेदवार जे निवडणुकीला आत्ता उभे आहेत त्यांच्या प्रभागामध्ये जो भवानीनगरचा सूर्यनगरपर्यंतचा जो रस्ता आहे तो आहे तसा आहे. त्याच्यानंतर जो कुंडल फाटा ते भा सूर्यनगरला जाणारा रोड आहे त्याच्यामधला जो रस्ता थांबलेला आहे याचा स्पष्टीकरण त्या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी जनतेला द्यावं असं मला वाटतं. कुटुंबातील सदस्य मनसेमार्फत बरीच कामे या प्रभागात केलेली आहे. जसं की हे रस्ता होत असताना या रस्त्याचे पाईपलाईनचे अ, कामे आम्ही प्रशासनाकडून भांडून अ, पूर्ण केलेली आहे. तुम्ही इथल्या जनतेला तुम्ही विचारू शकता. जर आत्ता Vita भाळवणी रोडवरून अ, या हराळीमळा रस्त्याकडे जर आला तर तुम्हाला पाहायला मिळेल की रस्ता हा अ, खूप छोटा आहे. रस्त्याचं व्यवस्थित काम पण केलेलं नाही आहे आणि स्ट्रीट लाईट वगैरे कुठेच तुम्हाला दिसणार नाही. हा प्रभाग नगरपालिकेच्या हद्दीत असून पण अ, इथं पाहायला दिसते की हे खेडोपाडीसारखंच इथलं वातावरण आहे. अ, म्हणजे काहीच डेव्हलपमेंट या प्रभागात केलेले नाही आहे. या प्रभागाच्या डेव्हलपमेंटसाठी अ, मी उमेदवारी अ, केली आहे. अ, मला जनता निवडून देईल याची मला आत्मविश्वास आहे.